शेतकरी मित्रांनो, मी सध्या शेतामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी सोयाबीन पिकावर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी पाणी खाणाऱ्या अळ्या असेल त्याच्या ठिकाणी त्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव त्या ठिकाणी तुम्हाला या सोयाबीन पिकावर झालेला दिसत. तर शेतकरी मी मित्र म्हणतात की कप आपल्या सोयाबीन पिकावर कुठली फवारणी केली पाहिजे. तर सोयाबीन फा पिकावर फवारणी करत असताना कुठले कीटकनाशक, कुठले बुरशीनाशक, कुठले वॉटर सोल्युबल खते आणि कुठले टॉनिक फवारलं पाहिजे या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता पहिली फवारणी आपल्याला केव्हा करायची? तर आपली सोयाबीन पेरणी झाल्यानंतर वीस ते तीस किंवा वीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान तुम्हाला ही पहिली फवारणी करायची आहे. ह्या पहिल्या फवारणीमध्ये आपल्या सोयाबीन पिकावर जे काही पाण्या खाणाऱ्या अळ्या असेल त्याचा प्रादुर्भाव झालेला असतो. त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी मुळकुजा रोगाचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव जाणवत असतो. याचं नियंत्रण करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला की चांगलं कीटकनाशक आणि चांगलं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच आपल्या सोयाबीन पिकाची चांगली वाढ व्हावी तर त्यासाठी आपल्याला चांगलं वॉटर सोल्युबल खत आणि त्यासोबतच आपल्याला एक चांगल्या प्रकारचं टॉनिक, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाची चांगली फुटवे निघावेत, त्या ठिकाणी चांगली जोमदार त्याची वाढ झाली पाहिजे, यासाठी आपल्याला चांगलं टॉनिक घेणं गरजेचं असतं. जर तुम्हाला शेतकरी मित्रांनो कीटकनाशक घ्यायचं असेल तर प्रोपेनॉफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा जो काही मॉलिक्युल आहे म्हणजे प्रोपेक्स सुपर असेल, नागरुणी असेल, ते तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये चाळीस मिली या प्रमाणात घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही इमोमॅक्टिन बेंजोएट प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये दहा ते बारा ग्राम या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता. मित्रांनो, याच्याऐवजी तुम्ही कुठलं कीटकनाशक घेऊ शकता तर थायमॅथॉक्झाम प्लस लॅमडा सॅलोथिल म्हणजेच मार्केटमध्ये सिंजेंटा कंपनीचं आली का किंवा इतर कुठल्याही कंपनीचं तुम्ही हा घटक असलेलं प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये बारा एम एल या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता. किंवा इमिडाक्लोप्रिड प्लस बीटा सायलोथिन प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये पंचवीस एम एल म्हणजेच बाहेर कंपनीचं सोलोमन किंवा इतर कुठल्याही कंपनीचं तुम्ही हा मॉलिक्युल असलेलं कीटकनाशक घेऊ शकता. तुम्हाला मी अगोदर प्रोपेक सुपर प्लस इमामॅक्टिन सांगितलं, ते घेऊ शकता किंवा अलिका घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी सोलोमन घेऊ शकता. या तीनपैकी तुम्हाला कुठलंही एक कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यासोबत तुम्हाला चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी कार्बेन्डाझिम प्लस मँकोजेम म्हणजे जे काही साप येतं ते तुम्ही घेऊ शकता प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये पंचवीस ग्रॅम किंवा त्या ठिकाणी जे काय थायप्रोनिट मिथाईल आहे म्हणजे बायोस्टोडचं रोको ते सुद्धा तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये पंचवीस ग्रॅम ह्या दोन बुरशीनाशक या दोन बुरशीनाशकापैकी तुम्ही कुठलंही एक बुरशीनाशक त्यामध्ये घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला चांगलं वॉटर सोल्युबल म्हणजे एकोणीसशे एकोणीस प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये ऐंशी ग्रॅम त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. आता टॉनिकचा विचार केला तर मार्केटमध्ये इसाबियम आहे, बायोविटा एक्स आहे, एच डी ॲग्रोचं सुपर वन आहे किंवा त्या ठिकाणी इतर बऱ्याच कंपनीचे वेगवेगळे टॉनिक मार्केटमध्ये अवेलेबल आहे. क्वांटिस आहे सिंजेंटा कंपनीचं. या दोन तीन टॉनिक तुम्ही कुठलाही एक टॉनिक प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये चाळीस मिली या प्रमाणात तुम्हाला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने जर फवारणी केली तर हमखास तुमच्या सोयाबीन पिकावरील अळी जोमदार फुटवा आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला वाढ झालेली दिसेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेतीसंदर्भात परिपूर्ण माहितीसाठी बोंद्रे ॲग्रीसोबत जोडून राहा. धन्यवाद.